नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जयंती विशेष हनुमानाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हनुमानाला हनुमंत हे नाव का पडले किंवा त्यांचा पारंपरिक इतिहास काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती. हनुमान जयंती ही चैत्र शुद्ध पौर्णिमेला येते. दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंतीचा उत्सव संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. तो इंग्रजी कॅलेंडरनुसार एप्रिल महिन्यामध्येच येतो. श्री हनुमंताचा जन्म हा सूर्योदयाच्या वेळी झाला, म्हणून हा उत्सव सकाळी म्हणजे सूर्योदयापूर्वी चालू केला जातो. या संपूर्ण पृथ्वीवरती किंवा धरतीवरती 7 चिरंजीव अशा वस्तू आहेत आणि त्या 7 चिरंजीवापैकीच एक म्हणजे श्री राम भक्त हनुमान. चिरंजीव म्हणजे यांचा कधीच मृत्यू होत नाही असे अजर अमर म्हणजेच हनुमंतराय. यांना हनुमान हे महारुद्राचे 11वा अवतार मानले जातात. तर हनुमंताला काही ठिकाणी हनुमान, हनुमंत, मारुती, महाबली, महाप्रतापी अशा अनेक नावांनी संबोधलं जातं. तर हनुमान जयंती उत्सव म्हणजेच हनुमानाचा जन्म किंवा मग हनुमान जयंतीचा उत्सव. तर या हनुमान जन्माची नेमकी पौराणिक कथा काय आहे? राजा दशरथ यांनी जेव्हा पुत्र प्राप्तीसाठी पुत्र कामेष्ठी यज्ञ केला होता, त्यातून जो पायस म्हणजेच खिरीचा प्रसाद मिळाला तो प्रसाद राजा दशरथ आणि त्यांच्या 3 राण्या म्हणजेच कौसल्या, सुमित्रा आणि कैकई यांना दिला गेला. सगळ्यात आधी मला प्रसाद का दिला नाही म्हणून कैकईने राजा दशरथ यांच्याबरोबर अबोला असताना सुद्धा कैकईच्या हातून तो प्रसाद घारीने पळविला होता आणि तो घारीने प्रसाद पळवून अंजनेरी पर्वतावर म्हणजेच नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ हा पर्वत आहे आणि त्या पर्वतावरती पुत्र प्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये नेहून टाकला होता. ही घार स्वर्गातील एक अप्सरा होती असं मानलं जातं आणि ब्रह्मदेवाच्या शापाने तिला घारीचा जन्म मिळाला होता. जेव्हा ही घार कैकईच्या हातामध्ये असलेला खिरीचा प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हाच ती शापमुक्त होईल असा ब्रह्मदेवाने तिला उपशाप दिला होता किंवा वर दिला होता. तर या शापामागे सुद्धा हनुमानाच्या जन्माचं कारण आहे. अंजनी मातेनी तो प्रसाद अतिशय भक्तिभावाने ग्रहण केला. श्री हनुमान हे महारुद्राचे म्हणजेच महादेवाचे साक्षात 11वा अवतार मानले जातात. भगवान शिवांनी वायूद्वारे त्यामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला होता.
चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी अंजनी माता यांना मारुती हा अत्यंत तेजस्वी बलशाली असा पुत्र झाला. हनुमंत म्हणजेच महादेव आणि महादेवाचा 11वा अवतार म्हणजेच साक्षात हनुमंत असं मानलं जातं. श्री हनुमान यांच्या वडिलांचे नाव केसरी व आईचे नाव अंजनी आहे. हनुमान यांचे वडील केसरी हे सुमेरू पर्वताचे राजा होते. माता अंजनी या पुंजिकस्थला नावाची एक अप्सरा होती, परंतु ऋषीच्या शापामुळे त्यांना वानर जन्म मिळाला होता. कुंजीर या वानराच्या इथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर राजा केसरी यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे नाव अंजना असे ठेवण्यात आले. मारुती यांच्या आईचे नाव अंजनी असल्यामुळे त्यांना अंजनेय किंवा मग अंजनी सुत असं सुद्धा म्हटलं जातं. तर मारुती रायांचं नाव हनुमान का पडलं यामागची नेमकी कथा काय आहे? तर जन्म झाल्यानंतर मारुती रायांना खूपच भूक लागली होती. तेव्हा आकाशामध्ये लाल लाल असा अग्नीचा गोळा प्रगटला होता. म्हणजे सूर्याला बघून मारुती रायाला असं वाटलं की ते एक फळ आहे. त्यामुळे त्यांनी ते रसाळ असं फळ खाण्यासाठी आकाशामध्ये झेप घेतली. मारुती रायांना असे असता संपूर्ण सृष्टीवरती संकट आले असं सर्व देवी देवतांना वाटू लागलं. त्यामुळेच इंद्रदेवाने त्यांना एक शस्त्र फेकून मारलं. हे शस्त्र त्यांच्या हनुवटीला जाऊन लागलं आणि मारुतीराय तेव्हा बेशुद्ध पडले. त्यानंतर वायुदेवतेने त्यांना हातावरती झेलले. वायुदेवतेने इंद्रदेव आणि इतर देवांना शासन केले. सर्व देव वायुदेवाला शरण आले आणि मारुतीच्या हनवटीला इंद्रवज्र लागल्यामुळे त्यांना हनुमान हे नाव सुद्धा देण्यात आले. हा या नावाच्या मागचा इतिहास आहे. मारुतीरायांना अनेक देवी देवतांनी आशीर्वाद देखील दिले आणि त्यांना अनेक वर सुद्धा देण्यात आले. त्याचसोबत अनेक शक्ती सुद्धा देण्यात आल्या. मारुतीरायांनी सूर्यदेवता यांच्याकडून ज्ञान ग्रहण केले आणि त्यानंतर मारुतीराय किष्किंधेमध्ये सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्याजवळ राहू लागले. सुग्रीव आणि वाली या दोन्ही भावांमध्ये झालेल्या वादानंतर हनुमंतराय हे सुग्रीवसह जांबुवंत, नळ, नीळ यांच्यासोबत ऋष्यमूक पर्वतावरती राहू लागले. मारुतीराय जेव्हा लहान होते त्यावेळेस माता अंजनी यांनी मारुतीरायांना सांगितले होते की जो महापुरुष तुझी ब्रह्मकोपीन ओळखेल ते तुझे सद्गुरू आहेत असं समज.
तेव्हा सीता शोध घेत असताना श्रीराम आणि लक्ष्मण हे ऋष्यमूक पर्वतावरती आले होते. विश्राम करण्यासाठी ते एका झाडाखाली बसले. सुग्रीव यांना असा संशय आला की हे दोन मनुष्य वालीने आपणास मारण्यासाठी पाठवलेले आहेत. त्याने मारुतीरायांना त्यांच्याबद्दल शोध घेण्यासाठी पाठविले होते. ते ज्या झाडाखाली बसले होते त्या झाडाच्या वरती जाऊन मारुतीराय बसले. त्यावेळेस श्रीराम म्हणाले की हे लक्ष्मणा, झाडावरती बसलेले हे वानर ब्रह्मकोपीन असलेले एक दिव्य आत्मा आहे. प्रभू श्रीरामाच्या मुखातून हे शब्द ऐकताच मारुतीरायांनी अंजनी माताचा सांगितलेला शब्द आठवला आणि मारुतीरायांनी आपल्या सद्गुरूंची परीक्षा घेण्याचं ठरवलं. मारुती यांनी झाडावरची एक फांदी तोडून प्रभू श्रीरामाच्या अंगावरती फेकून दिली. प्रभू श्रीरामांनी बाण मारून ती फांदी तोडली आणि त्या बाणाच्या वेगामुळे मारुतीराय बेशुद्ध पडले. वायुदेवतेने मारुतीरायांना प्रभू श्रीरामांच्या चरणी ठेवले आणि यांचा सांभाळ करा अशी विनंती केली. प्रभू श्रीरामांनी त्यानंतर मारुतीरायांचा अनुग्रह दिला आणि सुग्रीव व राम यांच्यामध्ये सुद्धा मैत्री घडवून आणली. लहानपणी मारुतीराय हे अतिशय खोडकर होते. जंगलातील ऋषीमुनी जेव्हा तपसाधना करत असत तेव्हा ते त्यांना त्रास द्यायचे, परंतु मारुती हे लहान असल्यामुळे ऋषीमुनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असत. या खोडकरपणामुळेच आई आणि वडील देखील सुद्धा चिंतेमध्ये होते. त्यांनी अनेक ऋषींची माफी सुद्धा मागितली होती, परंतु मारुतीरायाच्या या खोडकर वृत्तीला कमी करण्यासाठी ऋषी अंगिरा आणि भृगुवंशाच्या मुनीने त्यांना शक्ती विसरण्याचा सौम्य असा शाप दिला होता. या शापामुळेच मारुतीराय यांच्यातील खोडकरपणा कमी झाला. त्यांना जर या शक्तीबद्दल स्मरण करून दिले तरच त्यांच्यातील शक्ती त्यांना आठवत असे. श्री हनुमान यांचे मुलाचे नाव व त्यांचा जन्म कसा झाला, तर रामायणातील सर्व घटनेमध्ये एक विशेष महत्त्वाचे स्थान म्हणजेच मारुतीराय हे ब्रह्मचारी असून त्यांना एक पुत्र कसा झाला, तर लंका दहन केल्यानंतर जेव्हा मारुतीराय आपल्या शेपटीची आग विझवण्यासाठी समुद्रकिनारी गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचा घाम टिपून फेकून दिला आणि तो घाम एका मगरीने गिळला होता. हनुमंताच्या त्या घामापासून त्या मगरीला मकरध्वज नावाचा एक सुंदर असा मुलगा झाला. मकरध्वज हा पाताळ लोकांमध्ये राहत होता. रावणाचा बाहू अहिरावण जो पाताळ लोकचा राजा होता त्याने त्याचा सांभाळ केला होता. हाच तो मकरध्वज म्हणजेच ब्रह्मचारी असून सुद्धा हनुमंताचा मुलगा झाला होता.
हनुमंताची 11 नावे जी प्रसिद्ध आहेत. समर्थ रामदास स्वामींनी चाफळ आणि त्यांच्या आजूबाजूच्या गावामध्ये 11 मारुतीची स्थापना केली होती. चाफळ दास व प्रताप मारुती म्हणून ओळखले जाते. नंबर 2 उमरज मठातील मारुती. नंबर 3 पारगाव, पारगावचा मारुती. नंबर 4 मसूर, मसूरचा मारुती. नंबर 5 शहापूर, शहापूरचा मारुती किंवा चुन्याचा मारुती. नंबर 6 32 शिराळे, शिराळ्याचा मारुती. शिंगणवाडीचा मारुती म्हणजेच खडीचा मारुती. नंबर 8 मनपाडाळे, मनपाडाळेचा मारुती. नंबर 9 माझगाव, माझगावचा मारुती. नंबर 10 बाहे, बहे बोरगावचा मारुती. आणि नंबर 11 पाडाळी, हा प्रसिद्ध असा पाडाळीचा मारुती. अशा प्रकारची 11 अशी प्रसिद्ध हनुमानाची किंवा मारुतीची मंदिरे आहेत आणि त्यांची स्थापना ही समर्थ रामदास स्वामींनी केली होती. तर ही संपूर्ण हनुमंतरायाची मारुतीची कहाणी आणि यांचा पौराणिक इतिहास जर तुम्हाला योग्य वाटला असेल किंवा मग आवडला असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.